आणि काल मी तुम्हाला दाखवलं होतं की मोगऱ्याच्या झाडाला मी कोणतं खत घालते आणि काय वापरते, त्याच्यामुळे इतकी छान याला फुलं येतात. तर आज मी तुम्हाला तेच खत वापरून जी लिलीला फुलं येतात ते दाखवलेली आहे की खूप छान फुलं येतात. त्या व्हिडिओ खाली ना बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या की हे जे खत आहे हे किती दिवसातून घालावे आणि किती दिवस याला ठेवावं. तर एक रात्रभर जरी आपण ते पाण्यात मुरत ठेवलं ना, कांद्याची साल आणि लसणाची साल एक रात्रभर जरी ठेवलं तरी ते खत तयार होतं. आणि 15 दिवसातून एकदा, 10 ते 12 दिवसातून एकदा जरी तुम्ही झाडांना घातलं तर त्याचा हा रिझल्ट आहे तो खूप छान येतो. आणि आता आम्ही चाललोय, <laughs> आम्ही सगळेजण आता चाललोय फिरायला. आम्ही सगळेजण जम्मूला चाललोय आणि त्याच्यासाठी आमची पॅकिंग वगैरे झाली आहे. मी हे आधी सांगणार होते पण नाही सांगितलं. थोडासा व्हिडिओ मी शूट केला होता पण तो मला तो व्हिडिओ ॲक्च्युली तो डिलीट झाला, त्याच्यामुळे मग याच्यामध्ये ॲड नाही करता आला. तर आम्ही सगळे आता आहोत पुणे स्टेशनवर आणि सगळेजण आम्ही चाललेलो आहोत जम्मूला. तर मी, माझी बहीण आणि माझी मुलं वगैरे आम्ही सगळेजण चाललोय. तर आता ट्रेनमध्ये बसलोय, संध्याकाळची वेळ आहे. आणि यावेळेस काय झालेलं आहे की सगळ्यांचं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी, म्हणजे एका डब्यात प्रत्येकाचं रिझर्वेशन नाही झालेलं, सगळ्यांचं वेगवेगळ्या डब्यात झाले. त्याच्यामुळं परीची सीट आहे इथे, आम्ही तिच्या सीटवर आता सध्या बसलोय. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7:30. यावेळेस ना आमच्यासोबत छोटी बहीण येत नाहीये, कारण मागच्या वेळेस ती गेली होती जम्मूला, तेव्हा तिने जाऊन आली होती, दर्शन वगैरे करून आली होती वैष्णोदेवीचं. आणि मग आता आम्ही चाललेलो आहोत आणि ती भेटायला आम्हाला येणार आहे अहिल्यानगरमध्ये. तर हे बघा स्टेशन आलंय अहिल्यानगरचं आणि ती आम्हाला सगळ्यांना भेटायला आलेली आहे.
हे काय इथंच आहे, जास्त काय लांब जाणार आहे. हे त्याच्यात टाका ना बॉटल.
घरून येताना तिला सांगितलं होतं की एक चहा घेऊन ये आणि थोडंसं स्नॅक्स वगैरे मुलांना काहीतरी खायला घेऊन ये. तर तिने बरंच काही आणलेलं असेल, आता आपण बघूयात तिने काय काय घेऊन आली आहे. आणि स्पेशली ती वैभवीला भेटायला आलेली आहे, कारण वैभवी पण हॉस्टेलला असते आणि थोडे दिवस तिला सुट्टी आहे, त्याच्यामुळे ती म्हटली की नाही मी स्टेशनवर तिला भेटून घेते. दरवर्षी काय होतं ना की आम्ही चारही भावंड जर जायचं असेल तर एकत्र जातो कुठेही. आमची मुलं वगैरे आम्ही सगळेजण एकत्रच प्लॅन करतो कुठे जायचं. मागच्या वर्षी आठवत असेल आम्ही हैदराबादला गेलो होतो सगळेजण फिरायला आणि यावर्षी सुद्धा चाललो होतं वैष्णोदेवीला जायचं, पण भावाची मुलं लहान आहेत आणि मनीषा मागच्याच वर्षी जाऊन आलेली होती, त्याच्यामुळं मग ती काय म्हटली नको तुम्ही जाऊन या, मी आणि मग मधली बहीण आई असं मग आमचं ठरलं की आम्हीच जाऊयात म्हणून.
भाऊजी फारच पुढे पळवले.
तुझ्यासाठी मी पण काढलेत व्हिडिओ.
हो का?
आम्ही इथं वेटिंग करतोय.
धन्यवाद धन्यवाद. हा मग ते शूट करायला चांगलं आहे. पोरं नाही आली?
नाही आणली, घरीच ठेवले.
होय, चल ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे, काय
तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असल्यास एक लाईक नक्की करा, छान छान कमेंट्स करा. पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
B3 मध्ये प्रेम आहे पुढं. अहो भाऊजी, रवी भाऊजी, हो भाऊजी, चला अजून एक trip. Bye bye bye, thank you, bye bye bye. चलो हो हो, चला चला चला.